मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षकांसाठी आजची मोठी आनंदाची बातमी आपण व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. ती कोणती आहे ती जाणून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व शिक्षक मित्र मैत्रिणींना सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शिक्षकांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजे पाठ टाचन काढणे करिता आता सक्ती करता येणार नाही. याबाबत शिक्षणाधिकारी माध्यमिक कार्यालय जिल्हा परिषद जळगाव यांच्या मार्फत दिनांक 11/11/2025 रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदरच्या परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की जिल्हा परिषद जळगाव अंतर्गत येणाऱ्या सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व माध्यमाच्या प्राथमिक माध्यमिक शाळातील मुख्याध्यापकांना शिक्षकांना पाठटाचन काढण्याकरिता सक्ती करू नये, असे सहसंचालक महाराष्ट्र राज्य शैक्षणिक व संशोधन प्रशिक्षण परिषद विद्या प्राधिकरण पुणे यांच्याकडून पत्र प्राप्त झालेले आहे. त्या अनुषंगाने प्रस्तुत कार्यालयाने यापूर्वी दिनांक 24/8/2022 रोजीच्या पत्रानुसार आदेशित करण्यात आलेले आहेत. तसेच सदर पत्रानुसार कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. संदर्भ क्रमांक 1, सहसंचालक महाराष्ट्र राज्य शैक्षणिक व संशोधन परिषद यांचे दिनांक 5/9/2019, तसेच संदर्भ क्रमांक 2, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मुंबई दिनांक 1/8/2019, संदर्भ क्रमांक 4, सेक्रेटरी महाराष्ट्र माध्यमिक शिक्षक संघ फेडरेशन यांचे पत्र दिनांक 7/11/2025 नुसार राज्यातील इतर शिक्षकांना देखील सदर परिपत्रक लागू होते आणि हे परिपत्रक आपण इथं दाखवत आहोत. त्यामुळे शिक्षक मित्रांनो, घाबरून जाण्याचं कारण नाही, नोट्स नाही काढले तरी. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.